टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, नाही तर आपण वय काय.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल पाहिलं, त्यात लिहिलेले उखाणे. हा तीन ते चार व्हिडिओ झालेत. उखाण्याचा खास व्हिडिओ वेगळा केला आहे. जेव्हा आश्रममध्ये गेले होते तेव्हा उखाण्याची स्पर्धा ठेवली होती त्यांच्यामध्येच आणि इतक्या उत्साहाने सगळ्याजणी उखाणे घेत होते. अर्थपूर्ण पूर्ण उखाणे आह आहेत त्याच्यामध्ये, मजेशीर पण उखाणे आहेत आणि एक पूर्ण आश्रमवरती पण एकाने उखाणा घेतला, इतका छान घेतला म्हणजे ते ऐकल्यानंतर बोलतात ना, मन असं भरून येते असं. आणि इतक्या खणखणीत आवाजामध्ये. त्यांचे वय पंच्याऐंशी सत्तर असे आहेत. पाहिल्यानंतर वाटतं यार किती छान तयारी केली, इतके मस्त त्यांनी ड्रेसअप केलं होतं, घागरे घातले होते. गा गरब्याचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे. तर बोलतात ना, तुम्हाला समजून घेणार आहे, तुम्हाला साथ देणार आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्याकडून करून घेणारे भेटले. तर वय काहीच मॅटर करत नाही, वय हे एक आकडा आहे हे समजतं. तर खूप छान असे उखाणे घेतले. तर उखाणे ऐकूया आपण सगळेजण. तर सविस्तर सगळे व्हिडिओ केलेले आहेत. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिसत नाही, फक्त मी शूट घेतलेले. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जितकं जमेल तितकं शेअर करा, कारण कुठल्या ना कुठल्या रूपाने कोणी ना कोणी येऊन तिथे मदत करू शकतं. हे एक तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. इतकं व्यवस्थित मराठी माझी भाषा नाही आहे, शब्द इकडचे तिकडं होऊ शकतात, तर प्लीज समजून घ्या आणि please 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 support करा ह्या सगळ्यांना. तर चालेल, उखाणे ऐकूया.
चंद्राला म्हणतात मून, रामदासरावांचे नाव घेते निरुकेकरांची सून.
बरं बरं, कागद आणतात. कोण येणार आहे उत्स्फूर्तपणे? हा, घेताय. उर्मिला जाधव ताई येत आहे, उखाणा घेत आहेत. हा, बघूया.
सूर्याच्या तेजाला लज्जित झाली उषा. उ- अं, प्रकाशरावांचं नाव घेते, अं, जाधवांची सुषमा.
मस्त मस्त ताई, या. हा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, नाही तर आपण वय काय त्यांचं आणि आपण इकडे इकडे बाहेर जायचं की नको गं बाई, बाहेर जायचंय, घरीच बसूया, नवऱ्याची पोळी भाजी करू, पोरांचे डबे करू, पन्नाशी साठ इथपर्यंतच गेले. एन्जॉय करा लाईफ. मी एक प्रत्येक आयुष्याचा माझा क्षण एन्जॉय करते, तसं तुम्ही सगळ्यांनी करा. काकू घ्या ना.
जय हिंदची पाटी हिंदमाता लिहिते, कृष्णरामचं नाव राधा घेते. देवापुढे लावली अगरबत्ती, देवापुढे लावली अगरबत्ती, कृष्णराव गेले वरती ना राधा राहिली खालती.
मी राहिले खालती.
उखाणा घेत्या. नवरात्री आल्या देवता घटी बसल्या, नवरात्री आल्या देवता घटी बसल्या, आमच्याही आश्रमात आहेत नवदुर्गा. प्रत्येकीचे रूप वेगळे, कार्य वेगळे, स्वभाव वेगळे, पण ध्येय एकच, समाजातील ज्येष्ठ नागरिकांना घरच्याचा सारखा मिळावा आधार. आधार आहे मायेचा, दिलाशाचा, ममत्वाचा. आदिमायेसारखी मनीषा, आंबेसारखी शांत रश्मी, महाकालीसारखी धीरज, भवानीसारखी कमलबेन, सप्तशृंगीसारखी पुन्हा मनीषा, शारदा सरस्वती संगीत रसिका, अन्नपूर्णा सुशीला, सेवादायिनी नीलम ईशा, योगदायिनी वर्षा, अशा अनेक देवता इथे अवतरल्या आहेत. रक्षा मुलींना हो- रक्षा मुलींनी हेमा, रूपा, संध्या, भाविका, संगीता, निर्मला किती म्हणून सांगाव्या. या सर्वांना नटराजी बनवणाऱ्या प्रीती चंद्रकला. माझा उखाणा वाढतच राहील, तुम्हाला सगळ्यांना कंटाळा येईल. आता पुरते करते उखाणा. टा-, टाळ्या द्या दणादणा. नवऱ्याचंच नाव घ्यायला पाहिजे असे नाही, टाळ्या द्या दणादणा. सर्वांना हार्दिक शुभेच्छा, शुभ आशीर्वाद.
खूप छान.
आश्रमात येऊन मला झाली चार वर्ष. आश्रमात येऊन मला झाली चार वर्ष. मोहनरावांचं नाव सांगताना मला होतो हर्ष.
मोहनराव काका वरती बसले, त्यांचं नाव घेताना काकूंना हर्ष होतोय म्हणजे बघा ह्या वयात एवढं प्रेम. त्यांचं वय एटी सेवन, ते काका नक्कीच नव्वद. किती काका नाईन्टी थ्री, काकू एटी सेवन, अजून एवढं प्रेम बहरतोय म्हणजे बघा. बहरला हा मग तुम्हा असं नवा टेन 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 टेन.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, बसवराज स्वामी यांच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
जलाराम बापाच्या मंदिरात, जलाराम बापाच्या मंदिरात करत होते आरती, आणि हे गेले वरती, मी राहिले खालती.
मुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, मिलिंदरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. एक उखाणा मी आणखी घेते आणि तो तुम्ही पूर्ण करून दाखवा. तुम्हाला जर नाही जमला तर मी करते पूर्ण. गच्चीत गच्ची गच्चीत गच्ची गच्चीवर पडलाय प्राजक्ताचा सडा. गच्चीत गच्ची गच्चीत पडलाय प्राजक्ताचा सडा. आता पुढे तुम्ही काय सांगू शकताय का?
प्रवीण रावांच्या नावाने मी भरला हिरव्या बांगड्यांच्या सौभाग्याचा चुडा.
छान छान. मी पुढे म्हणणार होते की अगं ग मैत्रिणींनो वाट माझी सोडा.
तुम्ही पूर्ण करायला सांगितलं, तुम्ही पूर्ण केला.
उखाणा घेणार अगदी. हम्म. भाजीत भाजी मेथीची, आमची मनीषा प्रीतीची.
वा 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 वा, मनीषा ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हाय
कोण घेत आहे?
कुणाला? इकडे इकडे इकडे.
काकू घ्या.
हा, सगळेच घेणार आहेत त्या.
हो का?
नाही, हा
माझं नाव स्मिता. रवदी फरशीवर नाचतो मोर, आणि आज मी यांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या समोर.
हे
सांगते सांगते.
संगर संगमरवरी
सावकाश.
फरशीवर नाचतो मोर, रजनीकांतांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या समोर.
वा वा वा. अजून कोणाला घ्यायचं आहे? तुमचं नाव काय?
संगीता.
कोणाला घ्यायचं?
दिलरुब्याचे सूर एकाच सराव म्हणतात, एका सरोवरचे गोड, शरदचंद्राच्या संसाराला संगीताची जोड.
वा वा, छान छान.
गच्चीवर प्राजक्ताचा सडा, बत्तीस वर्ष झाली मिलिंद माझ्यासाठी वेडा.
माझी मैत्रीण मी काय नाव घेते. कंबळात उभी लक्ष्मी, मोरावर उभी सरस्वती, प्रभाकर माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
असं मस्त सगळ्यांनी उखाणे घेतले. तुम्हाला उखाणे कसे वाटले नक्की सांगा. बऱ्याच व्हिडिओमध्ये शूट करायला जमलेलं नाही आहे, कारण कंटिन्यू इकडून तिकडून इकडून तिकडून शूट करत होते. मी एकटीच होते हे तुम्ही समजू शकता. मी हे जे फोटो दिसत आहेत मी वरती म्हणजे फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरवरती जाऊन काढलेले आहेत, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी कॅप्चर करायच्या होत्या आणि खूप छान दिसत होतं वरून पाहिल्यानंतर. जसं जमेल तसं मी शूट केलेलं आहे. काही कमी जास्त असेल तर समजून घ्या. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.